कोरडवाहू आणि बागायतीसाठी स्पेशल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला तुरीचे काही व्हरायटी दाखवणार आहोत की ज्या कोरडवाहू क्षेत्रामध्येही चालतात आणि बागायती क्षेत्रामध्येही चालतात, ज्या एकरी आपल्याला कमीत कमी तेरा ते चौदा क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पन्न देतात. अशा तुरीचे काही तुम्हाला मी वाण दाखवणार आहे. त्याच्यामध्ये बघा मित्रांनो, पहिले आहे अन्नदाता तूर म्हणून. बघा ही तुम्ही बघू शकता, एक अन्नदाता तूर म्हणून आहे, ही तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी.
चला मोबाईल आणू.
शेतकरी मित्रांनो, ही आहे अन्नदाता तूर म्हणून, ही पण आहे मित्रांनो. हे एक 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 किलोच्या पॅकेजमध्ये आहे आणि ही एकरी आपल्याला कमीत कमी तेरा ते चौदा क्विंटलचा अवरेज ही तूर देते. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, ही आहे विश्वासू नावाचं वाण आहे. ही बी देखील तूर आपल्याला बागायती क्षेत्रामध्ये चालते आणि कोरडवाहूमध्ये पण चालते. त्यानंतर आहे गोदावरी तूर. ही गोदावरी तूर ही आहे मित्रांनो, ही स्पेशल बागायती क्षेत्रामध्ये वापरली जाते. शेतकरी बांधवांनो, त्यामध्ये अजून एक आहे बूस्टर बियाणं म्हणून आहे. ही देखील तूर आपल्याला एकरी बारा ते तेरा क्विंटलचा अवरेज देते. ही देखील एक बागायती व कोरडवाहू शेतामध्ये आपण ही देखील तुरीची पेरणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे मालामाल. जसं की मालामाल खरंच शेतकऱ्याला ही तूर मालामाल करू शकते. हिची जर आपण पेरणी केली तर ही देखील आपल्याला एकरी तेरा ते चौदा क्विंटल अवरेज देते. तर मित्रांनो, आता सगळे शेतकरी मित्रांनो, हे बियाणं मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे कुठं आहे तर आप गेवराई ब्रुकबॉन्डमध्ये पैठण रोड वंशिका ॲग्रो म्हणून तुम्ही बघू शकता या ठिकाणी. या दुकानाला अवश्य भेट द्या आणि या ठिकाणी तुम्ही खरेदी देखील करू शकता. धन्यवाद.